SEEMABHAG NEWS, सामान्य जनतेचा.
रेशन दुकानामध्ये कोणताही घोळ नाही, पीकेपीएस अध्यक्ष अनिल चौगुले यांची पत्रकार परिषदेत माहिती. कोगनोळी तालुका निपाणी येथील सर्व रेशन दुकानामध्ये कोणताही घोळ नाही, अशी प्रतिक्रिया कोगनोळी प्राथमिक कृषी पत्तीन सहकारी संस्थेचे अध्यक्ष अनिल चौगुले यांनी रविवारी दिनांक 31 रोजी पत्रकार परिषद घेऊन माहिती दिली. रेशन दुकानातील अनियमितताबाबत प्रकाशित झालेल्या बातमीनंतर सदर प्रतिक्रिया त्यांनी पत्रकार परिषदेत दिली. ते पुढे बोलताना म्हणाले, एखाद्या संस्थेला हेतुपुरस्कृत बदनाम करण्याच्या दृष्टीने असे प्रकार केले जात आहेत. थंब इम्प्रेशन ही प्रक्रिया पूर्ण झाल्याशिवाय रेशनचे धान्य वितरण करता येत नसून त्यासाठी लागणारा सर्व्हर हा डाऊन असल्याने पीकेपीएस संस्था काहीही करू शकत नाही. प्रत्येक महिना अखेरपर्यंत धान्य वितरित होत असून याबाबत कोणाचीही तक्रार नाही. त्याचबरोबर शासनाच्या नियमाप्रमाणे वजनकाटे पारदर्शक असून प्रत्येक महिन्याचे रेशन आल्यानंतर सकाळी 10 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत महिना अखेरीस धान्य वितरण करण्यात येत असते. ज्या कार्डधारकांनी महिना अखेरपर्यंत धान्य घेतले नाही ते पुढील महिन्यात वजा होऊन नवीन कोटा शासनाकडून येत असतो. त्यामुळे रेशन कार्डधारकांनी प्रत्येक महिन्याला धान्य घेऊन जाणे हे आवश्यक आहे, हे देखील समजून घेणे गरजेचे आहे. रेशन दुकानातील अनियमितताबाबतची सदरची बातमी राजकीय हेतूने प्रेरित होऊन दिली असून माध्यमांनी याची शहानिशा करून बातमी प्रकाशित करावी, असे देखील त्या पत्रकार परिषदेत नमूद करण्यात आले. या प्रसंगी भारत कंझ्युमरचे चेअरमन ब्रह्मनाथ चौगुले, जय जय हनुमान पीकेपीएसचे चेअरमन मुरलीधर कोळेकर, ग्रामपंचायत अध्यक्षा अक्काताई खोत, उपाध्यक्षा कल्पना आवटे, के. डी. पाटील, दिलीप पाटील, तात्यासो कागले, पूनम डांगरे, महेश जाधव, बाळासो कागले, केशव पाटील, विठ्ठल कोळेकर, कृष्णात खोत यांच्यासह अनेक मान्यवर, सर्व संस्थांचे संचालक उपस्थित होते.